हरे कृष्णा. आजचा श्लोक आहे श्रीमद भागवतामधला, कलेर्दोष निधे राजन अस्ति एको महान गुणा कीर्तनादेव कृष्णस्य मुक्त संग परम व्रजेत. म्हणजे दोषांचा महासागर हे कलियुग हे दोषांचा महासागर आहे, पण कलियुगामध्ये एकच महान गुण आहे, तो कोणता? कीर्तनादेव कृष्णस्य, म्हणजे भगवंताच्या नामस्मरणाने मुक्त संग परम व्रजेत. नामस्मरणामध्ये एवढी ताकद आहे की सगळ्या दोषांपासून मानु मनुष्य मुक्त होऊ शकतो. ज्याप्रमाणे कमळ चिखलामध्ये राहून चिखलाने प्रदूषित होत नाही, त्याचप्रमाणे या भौतिक जगामध्ये, या कलियुगामध्ये दोषांच्या महासागरामध्ये राहूनसुद्धा आपण जर भगवंताचं नामस्मरण करू तर आपण याच्यापासून मुक्त राहू शकतो. हे दोष आपल्याला अफेक्ट करू शकत नाही. धन्यवाद. हरे कृष्ण.